एक दोन तीन. गट क्रमांक सतरा सुटला आहे. यानंतर बैलगाडीचा अठरावा गट धावेल.
याला आवाजच नाही बेकार.
चांगली सिस्टीम नाही, आवाज नाही, आवाज एनर्जी लावा लागतोय, दम फुटतोय हो, दम निघतोय. गट क्रमांक अठरा ची नावं मी वाचून दाखवतो. आता सतरावा गट धावतोय, यानंतर बैलगाडीचा अठरावा गट सुटेल. यामध्ये ललित नारायण वेळे खंडाळे, आदित्य अनिल बनप वळवली, यश संदीप शिंगृत वाघोली, ऐश्वर्या विलास वारगे बेलोशी, क्रिश मिसाळ कोरलई, ओमकार शिंदे बोरली, काय नाव आहे,
विहा विहा
विहा विजय पडवळ रेवदंडा, निलेश वसंत नाईक चौल. गट क्रमांक अठरा पुन्हा एकदा नाव वाचून दाखवतो. ललित नारायण वेळे खंडाळे, आदित्य अनिल बनप वळवली, यश संदीप शिंगृत वाघोली, ऐश्वर्या विलास वारगे बेलोशी, क्रिश मिसाळ कोरलई, ओमकार शिंदे बोरलई बोरली, विहा विजय पडवळ रेवदंडा, निलेश वसंत नाईक चौल.
पाटील एक, सोहम भगत दोन,
चला सतरावा गट,
सोहम सॉरी सहा नंबर प्रकाश नागवेकर
सतरावा गटाची स्पर्धा चालू आहे.
खळे चार
अतिशय जसे जसे गट पुढे जातील तशा तशी वेगवान गाड्यांची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तो मगाशी
केला तो
नाव टाकलं सोम बघत बघा.
हो
हा आईचा मारी नाव ह्याच्यात नाव होतं का नाही?
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साजरी होत असलेली ही
नाव आहे ना.
बैलगाडी आणि घोडा एक्का घोडागाडीची ही स्पर्धा. गाड्या खांबावर वळण घेत आहेत. आतापर्यंत सतरावा गट, काही गाड्या वळण घेत आहेत, काही गाडी आतून वळले, एक गाडी बघा.
टाकून घेतलं म्हणजे नाव नाही माझं.
हा किती आहे गट?
चला सतरावा गट परतीच्या मार्गाला लागलाय.
त्याला बोलवून मग लक्षात ठेवा.
सतरावा गट परतीच्या मार्गाला आहे. प्रेक्षकांनी स्क्रीन बघता बघता मागे लक्ष ठेवायचं आहे. आपले नातेवाईक, आपले मित्र आणि स्वतः सावध राहायचं, इतरांना सावध करा गाड्या जवळ आल्या की लक्ष ठेवा. आज आपण सण साजरा करतोय आणि इथून बैलगाड्यांचा थरार पाहून तो आनंद मनात साठवून आनंदानेच आपण घरी गेलो पाहिजे. जसं जसं गट पुढे जातील तसे तशी स्पर्धा वेगवान गाड्यांची होत जाईल. तेव्हा लक्षात ठेवा, आता जे गट परत येत आहेत याच्यापेक्षा खूप कमी स्पीडनी गाड्या परत येतील. हा सतरावा गट परत येतोय.
ए विपुल,
यानंतर बैलगाडीचा अठरावा गट धावेल. त्यांची नावं पुढील प्रमाणे: ललित नारायण वेळे खंडाळे, आदित्य अनिल बनप वळवली, यश संदीप शिंगरूत वाघोली, ऐश्वर्या विलास वारगे बेलोशी, क्रिश मिसाळ कोरलई, ओमकार शिंदे बोरली, विहा विजय पडवळ रेवदंडा, निलेश वसंत नाईक चौल.
ए विपुल, विपुल.
चला गाड्या परत जवळ आलेल्या आहेत. चला प्रेक्षकांनी लक्ष ठेवायचं. विपुल राऊळ, विपुल राऊळ
मायला त्याला का माणसं दिसत नाही का? भोसडी हाक मारते मगासपासून जिथं बोलतो होता तेव्हा हाक मारली ना, जेव्हा इथं बोलतात त्याला तुला इपूल इपूल हाक मारली का नाही?
बा बाईना पार्टी द्यायची नाही म्हणून लगेच तू हे नाही लक्षात ठेव.
हा
सचिन राऊल तिकडे बघ, या बाजूला
त्या बाजूला आहेत.
Hello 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 mic check hello hello
चला गाड्या जवळ येत आहेत.
hello mic check hello hello.
चला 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 गाड्या जवळ दिसायला लागलेल्या आहेत.
अरे ऐकायला नाही का मग?
चला ते बघा गाड्या हाकलणारे चालक दिसायला सुरुवात झाली. गाड्या आल्या, गाड्या आल्या. चला आला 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 आला. चला खाली वा, खाली वा, मधला पट्टा रिकामा करा. चला गाड्या जागा येऊ द्या. चला आवरा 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 आवरा. रेषा पार केली की गाड्या आवरा. अंतिम रेषा पार केली की गाड्या आवरा. आजच्या या स्पर्धेसाठी हॉटेल अलिबाग सात बारा मालक श्री समीर म्हात्रे याच्याकडून गट नंबर एक ते प्री क्वार्टर पर्यंत एक ते तीन नंबर मध्ये येणाऱ्या गाड्यांना लकी ड्रॉ लागेल. ते स्पर्धकाला बोकड देण्यात येणार आहे. चांगला मोठा बोकड आहे. Lucky draw.
Alibag सातबारा
हॉटेल अलिबाग सात बारा आपलं पेट्रोल पंपाजवळ, शास्त्रीनगरच्या पुढे
चालेल.
तळ्याजवळ बोकड लागणार आहे लकी ड्रॉ मध्ये.
आम्हाला बोलवा का आपलं तर.